नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचे या चॅनलवर मनपूर्वक स्वागत. मुरंबाच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत की रमा आणि रेवा यांच्यामध्ये वाद चालू असतो. तर लगेच आता आई आजी ह्या येतात आणि रेवाची बाजू घेत रमाला म्हणतात, अगं रमा, कशाला भांडणं करतेस? किती दिवस राहिले तुझ्या ह्या घरामध्ये? आता तर तुला कायमच ह्या घरामधून बाहेर जायचं आहे, लक्षात आहे ना? तेव्हा रमा म्हणते, हो, फक्त दोन दिवस उरलेले आहे. पण तुम्हाला माहिती आहे का पूर्ण आई आजी, ह्या दोन दिवसामध्ये काही वेगळंच घडलं तर? तेव्हा आता आई आजी ह्या रमाकडे रागाने पाहत असतात. तर रेवाला सुद्धा इथे संशय आलेला आहे की रमाच्या अशा बोलण्यामागे नक्की काय कारण आहे. अगोदरच तिला रमा आणि अक्षयवर संशय आलाय की हे दोघं बाहेर भेटताय आणि मग एकाच वेळेला हे घरातून बाहेर जातातच कसे काय? तेव्हा तिचा संशय खरा ठरलाय. रमा आता तिच्या रूममध्ये असते. तर रमाला अक्षय म्हणतो की रमा, तुला जे हवं होतं ते मी दिलंय, तर आता मला जे हवंय ते तुला द्यावं लागेल. तर रमा म्हणते की तुला काय हवंय अक्षय असं? अक्षय म्हणतो की उष्टी हळद, मला उष्टी हळद तुझ्या नावाची मला हवी आहे, त्या रेवाची नाही. आणि रेवा नेमकंच त्यांच्या रूममध्ये लपून हे त्यांचं बोलणं ऐकत असते. तेव्हा रेवाला धक्काच बसलेला आहे प्रेक्षकांनो. तर रमा म्हणते की उष्टी हळद आणि रेवाची कसं काय, मला कसं शक्य आहे ते? रेवाची न लावता तू माझी हळद लावणार आहेस ना? पण हे कसं शक्य होईल? लगेच आता आनंद भाऊजी तिथे येतात आणि म्हणतात की रमा, हे काम माझ्याकडे सोपव, मी हे काम करू शकतोय. तेव्हा आता ते तिघंही एकत्र असं ठरवतात आणि रेवाने सर्व ऐकलेलं असतं. तेव्हा आता प्रेक्षकांनो सत्य समोर आलंय, रेवाला कळालंय रमा आणि अक्षय अजूनही एकमेकांच्या प्रेमात आहेत. तेव्हा आता पुढे काय होणार? खूप जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे, पाहायला विसरू नका मुरंबा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.